विशाल पाटील अडकले लोकसभेच्या चक्रव्यूहात, विश्वजित कदम बंडखोरीचे सारथ्य करणार. SANGLI लोकसभेच्या रणांगणात एकाकी पडलेल्या विशाल पाटील यांच्या बंडखोरीचे सारथ्य काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष डॉक्टर विश्वजित कदम शेवटपर्यंत करणार का? वंचित, ओबीसी आणि स्वाभिमानीचा पाठिंबा मिळणार का? आघाडीचा धर्म पाळण्यासाठी ऐनवेळी काँग्रेसच्या नेत्यांनी जर साथ सोडली तर कार्यकर्ते पाठीशी राहणार का? पक्षाचा AB form न मिळाल्यास अपक्ष चिन्ह मतदारांपर्यंत पोहोचणार का? अशा विविध राजकीय प्रश्नांच्या चक्रव्यूहात विशाल पाटील अडकले आहेत. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील हे दुसऱ्यांदा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यास इच्छुक आहेत. गत पंचवार्षिक निवडणुकीत स्वाभिमानी पक्षाच्या चिन्हावर साधारण 3.5 लाख मते त्यांना मिळाली होती. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत काँग्रेसकडून आपण सहज मैदान मारू या भ्रमात ते होते. मात्र महाविकास आघाडीतील जागावाटपामध्ये SANGLI ची जागा दुहेरी महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी ऐनवेळी उद्धव सेनेत प्रवेश करून मिळवली. त्यानंतर विशाल पाटील यांच्यासह जिल्हा काँग्रेसचे नेते आणि पदाधिकारी खडबडून जागे झाले. डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली ते मुंबई आणि दिल्लीतील हायकमांडला भेटले. SANGLI हा काँग्रेसचा बालेकिल्ला असल्याने या जागेवरील दावा कोणी सोडू नये म्हणून आक्रमक भूमिका घेतली आहे. मात्र या काळात मविआच्या पुलाखालून बरेच पाणी गेले. त्यामुळे SANGLI च्या एका जागेसाठी महाविकास आघाडीत बिघाडी करायची नाही या भूमिकेवर येऊन काँग्रेसने एक पाऊल मागे घेतले. त्यामुळे विशाल पाटील लोकसभेच्या रणांगणात एकाकी पडले. SANGLI जिल्हा काँग्रेसच्या नेत्यांनी महिन्यापूर्वी पक्ष विसर्जित करण्याचा इशारा दिला होता. त्याप्रमाणे विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा काँग्रेसचे पदाधिकारी तसा निर्णय घेऊन विशाल पाटील यांच्या बंडखोरीला साथ देणार का? ऐनवेळी हायकमांडचे आदेश आल्यानंतर त्याच नेत्यांनी माघार घेतल्यास कार्यकर्ते बंडखोरीसोबत राहणार का? या चक्रव्यूहात विशाल पाटील सापडले आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.